हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मी आशा करते की तुम्ही सगळेजण बरे असाल. मी पण बरे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं गोष्ट म्हणजे आता सध्याला तर उन्हाळा चालू आहे. अजून पुढच्या महिन्यामध्ये अजून एक महिना आहे पूर्ण. आज किती आहे तारीख? दहा अकरा असेल. हा एक महिना अजून, हा एकोणवीस दिवस आणि पुढच्या महिन्यातलं एक महिना उन्हाळा संपायला आणि पावसाळा सुरू होत आहे. पावसाळा आता सध्याला तर पूर्ण अजून उन्हाळा पण निम्मा झालेला नाही आणि ढग वगैरे आलेला आहे. पाऊस यायला आहे. दोन दिवस झालं पाऊस यायला आहे आणि ते काय म्हणतात, ढगामध्ये आवाज वगैरे आला आहे, खाड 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 आवाज येत आहे. मला वाटतं आता आता ह्या वर्षी अजून उन्हाळा निम्मा पण संपला नाही, आता पाऊस सुरू झालेला आहे. पुढच्या वर्षी असं होतं आहे की अजून उन्हाळा पण संपलेला नसतं, म्हणजे सुरू झालेला नसतं आहे, पावसाळा सुरू होत आहे. होय ना, बरोबर आहे ना? आता सध्याला माणूस माणूस कसं असतात ना, तसं टाईम बदलाला आहे. कळालं का मी बोललेलं मित्रांनो? आता कसं आहे कालमान तसं चालायला आहे. आणि गेल्या म्हणजे गेल्या पिढीमध्ये सारखं नाही. तेव्हा कसं होतं, आमच्या आजी आजोबांच्या वेळी एकदम भारी, कशाचं काही प्रॉब्लेम नाही, टायमाला सगळं. तर तुम्हाला दाखवते, चला कसलं मोठं ढग आलं आहे, आवाज कसं खाड खाड यायला आहे. आता सध्याला थोडं कमी झालेलं आहे आवाज यायचं ढगातलं. तर तुम्हाला ढग आलेलं दाखवते, चला. हे बघा मित्रांनो, दिसतंय का तुम्हाला? वरती बघा ढग कसं आलेला आहे. आणि उन्हाळा चालू आहे ना, ऊन असावं की ऊन आज अजिबात नाही. एवढं गरमी व्हायला ना, खूप म्हणजे खूप गरमी आहे. आज परत पाऊस येईल असं वाटायला मला. हो का, पूर्णपणे ढग बघा, माझं मागं बघा का कसं आलेलं आहे ढग. सॉरी, हो का, तुम्हाला दिसतंय ना? हो का, ढग बघितलं का मित्रांनो? आता सध्याला हा आहे एप्रिल महिना. अजून एप्रिल मे मे महिना संपावा तेव्हा जून जूनमध्ये थोडं थोडं सुरू होत आहे पावसाळा. आणि आता सध्याला तर एप्रिलमध्येच पाऊस सुरू झालेला आहे.
आता कसं आहे ना, माणूस कसं राहते, माणूस माणसांचं पाप सगळं बदलालंय. अक्का म्हणजे दिवस रात्र सगळंच बदलालंय. माणूस कसं बदलते, माणूस केवढं पाप करतेत ना तेवढं भोगावं लागते. आता सध्याला कसं आहे कालमानं म्हणजे माणसानं पाप केलेलं आत्ताच इथंच हे करून जावं लागतंय, पाप धुवून जावं लागतंय. तेव्हा पहिला कालमध्ये कसं होतं, इथं खाली पाप करावं, इथं ह्या जीवनात पाप करून वरती देवांपाशी गेल्यावर तिथं पापचं कर्ज काढून घेत आहे असं सांगत होते आधी. तेव्हा खूप म्हणजे वीस पंचवीस तीस वर्षांच्या आधी, परत मी कमी सांगितलेले वर्ष, तेव्हा माझे आजोबा तेव्हा सांगत होते असं आहे म्हणून. आता सध्याला तर मला तसं वाटेना. आणि कसं आहे आता ज्वारींना वगैरे सगळं खात वगैरे घातल्याशिवाय ज्वारी गहू काहीच येईना. आधी कसं आहे पावसावर ज्वारी गहू सगळं भाज्या कडधान्य सगळंच यावं तेव्हा. आता सध्याला नाही तसं. कसं आहे आता खात वगैरे मारावं लागते तेव्हा सगळं हातामध्ये भेटतं कडधान्य म्हणजे ज्वारी गहू सगळं. कळलं का मित्रांनो, पहिल्यासारखं काहीच नाही आता. आणि हो का तुम्हाला तर सांगितलेलं आहे हो का कसं आता ऊन थोडं पण नाही आणि गरमी तर एवढं आहे, उकड तर एवढं आहे ना, खूप म्हणजे खूप. घरामध्ये एवढं गरम सुटालं आहे ना, खूप म्हणजे खूप गरम सुटालं आहे. तर मित्रांनो आज श्रीचं कान दुखायलंय म्हणून रडत होता, त्याला आज दवाखान्याला न्यायचं चार साडेचार वाजता त्याला दवाखान्याला दाखवायचं आहे कानाचं. आणि त्यानं सकाळी खूप म्हणजे खूप रडत होता उठल्यावर, कान दुखायलंय म्हणून थोडं त्याच्या कानातलं रक्त येत होतं. आज न्यायचं आहे त्याला आणि नेऊन दाखवून आणायचं आहे. तिथलं शूट करावं म्हटलं तर कसं त्यांना म्हणजे दवाखान्यामध्ये अलाउड नसते आवाज वगैरे काहीच नाही. झालं तर शूट करीन, नाही झालं तर शूट करू करत नाही. म्हणजे असं तिथं काय तेवढं प्रॉब्लेम वाटत नव्हतं तर करते शूट. त्यांनी काय वगैरे आवाज वगैरे काहीच नको म्हणलं तर शूट करत नाही. तर हो का आता थोडं थंड वातावरण सुटलं बघा बाहेर मस्तपैकी. हे तर कसं आहे तुम्हाला दाखवायचं म्हणजे सगळं साईडला बिल्डिंग आहेत ना, घरं आहेत, घरं आहे म्हणून तुम्हाला तेवढं ढग बघायला भेटेना. हो का आवाज कसा येत आहे.
ऐका आवाज, खाड खाड यायला आवाज. हे बघा मित्रांनो, श्री सौम्या झोपलेला आहेत, मोबाईल बघत आहे. ते कानास त्रास होत आहे तरी पण मोबाईल बघायला आहे. कानाचं दुःख हे व्हायला तरी पण बघताय. हो का, श्री सौम्या दोघी जण बघायला. हे बघा मित्रांनो, एवढीशी होती, छोटी होती, एवढीच होती. हा तुळशीचं झाड आहे. हो का, किती मोठं झालेलं आहे पूर्णपणे. एवढीच होती, एवढीच छोटं, एवढं लावल्यावर हा कुंडलमध्ये एवढंच होतं. एवढी छोटी होती हा तुळशीचं झाड, लांबून बघा. आणि तेवढं छोटं होतं, आता एवढं मोठं झालेलं बघा. आता सध्याला आम्ही वडोबाला नाही, सोलापूरला आहे राहायला. आणि आम्ही सोलापूरमध्ये आल्यापासून एक पण म्हणजे ब्लॉग बनवलेला नाही. लाईव्हवरचं कट करून मी सोडत होते ह्याच्या आधी इथं आल्यावर, कारण मला असं वाटत होते की सगळेजण रागवतात, सोलापूरला जाऊन तेच करते का व्हिडिओ वगैरे करू नको ते म्हणून रागवतात, म्हणून मी ब्लॉगच केलं नव्हतं. फक्त शॉर्ट व्हिडिओ केलेलं आणि लाईव्ह, आणि लाईव्हवरचे चार पाच मिनटाचे कट करून घालत होते मोठे व्हिडिओ म्हणून. तर मित्रांनो चला बाय. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. तर बाय.